ते एरंड उपटावं लागते वाळलं बीटला.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण काल आपल्या शेतामध्ये कुळवणी केली होती. तर भुसभुशीत रान आणि जे वीड वगैरे आहे, गवत वगैरे आहे ती काढण्यासाठी आपण काल कुळवणी केली होती. तर काल कुळवणी केली आणि आज आपण पेरणी करतोय. तर काल रात्री तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सीड ट्रीटमेंट वगैरे केली. सीड ट्रीटमेंटचं तुम्हाला औषध सांगून दिलं, मॉन्कोझेब प्लस कार्बेंडाझिम्स ह्या ट्रेड नावाने आहे. तर ते आम्ही लावून ठेवलं होतं रात्री आणि काल पाऊस पडला होता. तर पाऊस पडल्यानिमित्तानं आपल्या शेतामध्ये पेरणी करता येत नव्हती. तर आता जे आहे ते आपल्याला पेरणी करता येते. आता वाजलेले आहेत 4:30 वाजलेले आहेत आणि आपल्याला आता पेरणी वगैरे करता येते. सगळा जो पाऊस पडलेला होता कालचा तो थोडा वाळून गेलेला आहे आणि रान चांगलं झालेलं आहे. तर मित्रांनो आता हे पहा आपण पेरणी करतोय. तर आता इथे बी वगैरे पडले असेल, तुम्हाला काढून दाखवतो. तर जास्त काही नाही, वरच्या वरी पेरणी असते याची, हो का. तर बे तुम्हाला दिसत असेल हे. तर वरच्या वरी जास्त खोलवर पेरणी नसते. तर ह्याच्यासोबत आपण एकरी आपण का कोथिंबीर जे असते ते एकरी आपण किलो पेरत असतो आणि त्यासोबत 12-32-16 आपण हे खत एक पोतं पेरलेलं आहे. तर तुम्हाला सगळं दाखवून दिलं. तर ह्या रानापैकी आपल्याला एक एकर आपल्याला कोथिंबीर करायची आहे. तर मित्रांनो तारीख आहे 10 तारीख आहे, 10 तारीख 7वा महिना. तर आपण आता कोथिंबीर पेरतो आणि कोथिंबीर ही फक्त आणि फक्त 45 दिवसात येत असते. तर 45 दिवसात येत असते आणि 30 दिवसाच्या पुढून आपण त्याला काढू शकतो. 45 दिवसात पूर्ण आपल्याला प्लॉट काढायला येत असतो. तर मित्रांनो सक्सेसफुली आपली पेरणी जी आहे ती कोथिंबीरीची झालेली आहे. तर आज तारीख 10 तारीख 10/7/2024 10 तारखेला आपली पेरणी झालेली आहे. तर आपण आता इथपासून आपली जी कोथिंबीरीची जर्नी आहे, कोथिंबीरीचं अर्थकारण हे आपण सिरीज चालू केलेली आहे. सिरीजमध्ये आपण सगळं दिवसागणिक जे आपल्याला अडचणी आल्यात ते तुमच्यासोबत शेअर करत राहू. तर मित्रांनो आता तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो हे पहा, तर हे इथपर्यंत आपण कोथिंबीर पेरलेली आहे आणि इकडला जे भाग आहे ते आपण कांद्यासाठी ठेवलेला आहे. तर हे पहा, हे सगळं आपण पेरलेलं आहे. तर इकडं तुम्हाला बी दाखवून देतो मी. तर आणखीन एकदा, तर हे पहा, तर हे पहा, हे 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 पहा, बी वगैरे पडलेला आहे. आपण त्याला 12-32-16 सोबत हे पोतं आहे. तर 12-32-16चे हे पोतं फवारलेलं आहे. सॉरी, आपण 12-32-16चा खत जो आहे तो दिलेला आहे.